म्हणून शिवसेनेचा नेता म्हणून माझं भूमिका असणं वेगळं, परंतु समस्त Maharashtra ची भावना काय आहे ती रस्तोरस्ती दिसते, ती Maharashtra च्या मनामध्ये काय आहे ते दिसतंय आणि म्हणून Maharashtra च्या जे मनामध्ये आहे ते Maharashtra ला स्वीकारलं हवं.
राज्यात सर्वत्र पाऊस पडतो. आपण पाहिलं असेल काही दिवसांपूर्वी सोयीतून एका गरोदर महिलेला घेऊन जाण्यात आलं, तर काल गडचिरोलीमध्ये जखमी वडिलांना देखील असंच कॉटेवरून नेण्यात आलं. प्रशासन कुठेतरी पुरं पडलं नाही आहे.
असं आहे की हे तीन तिगाडा आणि काम बिगाडा सरकार आहे. एका बाजूला एकनाथ शिंदेंचं तोंड, दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीसांचं तोंड आणि तिसऱ्या बाजूला अजित पवारांचं तोंड. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना, ह्या योजनेसंदर्भामध्ये अर्थ खात्याचं म्हणणं काय आहे हे आता स्पष्टपणे बाहेर आलंय. आज राज्याचे गृहमंत्री जी कायदा आणि सुव्यवस्था ठेवण्याची यांची जबाबदारी आहे, शांतता राखणं त्यांची जबाबदारी आहे, या राज्यातल्या नागरिकांच्या जीविताचं आणि मालमत्तेचं रक्षण करणं ही ज्यांची जबाबदारी आहे, ते आपल्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना खुश करून करण्याकरता म्हणून सांगतात की भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी रस्त्यावर उतरून विरोधकांना ठोकून काढावं. देवेंद्र फडणवीस सारखा गृहमंत्री हे Maharashtra ला लांछन आहे. त्याचबरोबर अजितदादा पवार हे अर्थमंत्री यापूर्वी कोणी झाले नाहीत का? अर्थमंत्री पैसे कसे वाटू शकतात तुम्हाला माहीत नाही. अर्थमंत्र्यांचं एवढंच काम आहे की अर्थसंकल्प मांडत असताना प्रत्येक खात्याला त्याचा हिस्सा दिला जातो, आउटलेट दिला जातो आणि त्या पद्धतीनं त्याचं वाटप होतं. अर्थमंत्र्याला एकदा बजेट मांडल्यानंतर पैसे वाटण्याचा अधिकार नाही, परंतु या अजित पवार यांनी अर्थमंत्र्यांनी हा सगळा पायंडा मोडीत काढलेला आहे आणि जणू अजितदादा पवारच सर्वांना पैसे देतात, खिशातले देतात, असा एक पायंडा नवीन पडला आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं कोणाला डोलीतून न्यावं लागत असेल, कोणाला आणखीन काय उपचार करावे लागत असतील, इकडे या राज्यकर्त्यांचं लक्ष नाही तर दुसऱ्याचे पक्ष फक्त फोडता कसे येतील इकडे त्यांचं लक्ष आहे. म्हणून हे Maharashtra च्या जनशिबी आलेलं आहे.
सर, तुम्ही असं म्हणाला की सरकार तीन तिघाडा काम बिघाडाचं आहे, मात्र काल नारायण राणे यांनी सांगितलं की भाजप 288 जागा लढवेल, त्यामुळे इतर दोन पक्ष आता काय करतील नक्की?
असं आहे की नारायण राणेंचं आणि माझं कधीच एकमत होत नाही, पण नारायण राणेंची ही मुलाखत मी बघितली की भाजपानं 288 जागा लढवाव्या. नारायण राणेंच्या या भूमिकेला माझं समर्थन आहे, माझा पाठिंबा आहे की नारायण राणेंच्या दम असेल आणि भाजपामध्ये त्यांचं कोण ऐकत असेल तर त्यांनी खरोखरच 288 जागा लढवून दाखवाव्या. माझं त्यांना पूर्णपणे समर्थन आहे. नारायणराव तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ नहीं है.
त्यांच्या मुलाने उद्धव ठाकरेंवरती वाढदिवसाच्या दिवशी अत्यंत खालच्या पातळीवरती जाऊन टीका केलेली आहे. उद्धव ठाकरेंचा औरंगजेबाशी तुलना केलेली आहे.
असं आहे की परवांच्या दिवशी अमित शहा हे उद्धव साहेबांना औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष म्हणाले, फॅन क्लबचे अध्यक्ष.
या भारतीय जनता पार्टीच्या डोक्यामध्ये 17व्या शतकातला औरंगजेब आहे, परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या डोक्यामध्ये 17व्या शतकातला औरंगजेब नाही, तर त्यांच्या डोक्यामध्ये 21व्या शतकामधला औरंगजेब आहे. कोण औरंगजेब? तर जो आमच्या भारतीय सैन्यामध्ये सैनिक म्हणून लढला, ज्यानं पाकिस्तानच्या अनेक लोकांना कंठस्नान घातलं, ज्यांनी हिंदू आर्मीमधल्या भारतीय आर्मीमधून पाकिस्तानी सैन्याच्या अनेक सैनिकांचे तुकडे पाडले आणि तो रजेवर गेला. रजेवर गेला असताना पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी त्याला पकडून मारलं, त्याचे तुकडे तुकडे केले. तो कुठल्या जातीचा आहे, धर्माचा आहे, हे विष भारतीय जनता पार्टीच्या लोकांच्या आणि देशाच्या गृहमंत्र्यांच्या डोक्यामध्ये असणं हे अत्यंत घातक आहे. आणि म्हणून त्याचं नाव औरंगजेब आहे आणि तो मुसलमान आहे म्हणून तो देशभक्त नाही असं म्हणणं चुकीचं आहे. आणि म्हणून उद्धव साहेबांनी सांगितलं की त्याचं नाव औरंगजेब असू द्या, तो मुसलमान असू द्या, पण तो देशाकरता लढला म्हणून तो राष्ट्रभक्त आहे. प्रदीप कुरुलकर कोण होता? तो RSSचा होता. त्यानं आपल्या सैन्यातल्या गुप्तवार्ता पाकिस्तानला पोहोचवल्या, पण तो RSSचा होता म्हणून भाजपला चालला. आणि ह्याचं नाव औरंगजेब आणि मुसलमान म्हणून हा भाजपला राष्ट्रभक्त चालत नाही, ही भाजपाची विषारी भावना आहे. धन्यवाद.
सर, आज नीती आयोगाची बैठक आहे. Maharashtra तून दोन्ही उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर एकनाथ शिंदे गेलेले आहेत. काय आपण सांगाल?
आपल्या सर्वांना आठवत असेल की गेल्या वर्षी नीती आयोगाच्या बैठकीला दिल्लीमध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे गेले होते आणि त्यांच्याबरोबर देवेंद्र फडणवीस नव्हते. त्यावेळेला त्यांना नीती आयोगाच्या बैठकीला तिसऱ्या लाईनीमध्ये बसवलं होतं. आठवण करा जरा, तिसऱ्या लाईनीमध्ये बसवलं होतं. आणि म्हणून आत्ता नुकताच जो अर्थसंकल्प जाहीर झालेला आहे त्या अर्थसंकल्पामध्ये Maharashtra चं स्थान शेवटून सुद्धा पहिला नंबर नाही, शेवटून. त्यामुळं नीती आयोगाच्या बैठकीला जाण्यापूर्वी आज प्रसार माध्यमांच्या द्वारे अशा बातम्या पेरल्या गेलेल्या आहेत की अर्थसंकल्पामध्ये Maharashtra ला केंद्र सरकारनं काही दिलं नाही, किंबहुना Maharashtra चा घोर अपमानच केला आणि सर्व Maharashtra आणि विरोधी पक्षाचे लोक हे केंद्र सरकारवर टीका करतायत, तुटून पडलेत. आणि म्हणून आम्हाला खूप काहीतरी नीती आयोगाच्या बैठकीमध्ये Maharashtra च्या वाट्याला मिळेल अशा बातम्या पेरलेल्या आहेत, परंतु Maharashtra च्या वाट्याला काही येणार नाही. आणि आता सत्ताधारी पक्ष, मग एकनाथराव शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, नाही तर अजितदादा, यांनी कितीही बातम्या पेरल्या तरीसुद्धा जो बूंद से गई वो हौद से नहीं आएगी.
Maharashtra इंडिया आघाडीच्या बऱ्याच नेत्यांनी यावरती नाराजी व्यक्त केलेली आहे. ममता बॅनर्जी असतील त्या सुद्धा जाणार नसल्याचं.
ममता बॅनर्जी यांना फक्त 2 मिनिटच बोलायला दिलंय, बाकीच्यांना जास्त वेळ दिला.
असं आहे की केंद्र सरकार जे पैसे वाटतंय ते केंद्र सरकार स्वतःच्या खिशातून स्वतःच्या घरचे पैसे वाटत नाहीये, स्वतःच्या पक्षाचा तो फंड नाहीये, तर देशातल्या जनतेच्या करातून तयार झालेला, निर्माण झालेला पैसा हा तुमच्या राजकारणाकरता तुम्ही वापरू शकता का? बिहारला स्वतंत्रपणे पॅकेज, आंध्र प्रदेशला स्वतंत्रपणे पॅकेज का? तर त्या दोन राज्यांमुळं आजचं हे तकलादू सरकार, हे नवीन सरकार तयार झालंय आणि ते टिकवण्याकरता म्हणून त्यांना पैशांची खैरात ही बजेटमधून वाटायची आणि Maharashtra नं तुमचं फोडाफोडीचं राजकारण धिक्कारलं, नाकारलं, तुमचा अहंकार मातीमोल केला, तुमचा गर्व हरण केला आणि 400 पारच्या ऐवजी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी 400 पार नाही, इस बार तडीपार ही Maharashtra नं घोषणा सत्यामध्ये उतरवली. म्हणून तुम्ही Maharashtra ला काही देणार नाहीत का? हा पैसा काय तुमच्या घरचा पैसा आहे का? आणि म्हणून देवो अगर न देवो, परंतु आज ही अलोट गर्दी ही जी जमलेली आहे ती आज आमचे पक्षप्रमुख आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं इथं जमलेली आहे. हा वाढदिवस जरी निमित्त असलं तरी येणाऱ्या 2 महिन्याच्या Maharashtra विधानसभेच्या निवडणुका ह्या 100% उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली लढल्या जातील आणि Maharashtra मध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार येईल, त्याचे हे संकेत आहेत.
शिवसेना सातत्याने म्हणत आले की दिल्लीकरांना मराठी माणसाबद्दल आकस आहे, मात्र शरद पवारांनी आज सामनामध्ये लेख लिहिला, यात तथ्य नाही म्हटले तर मराठी माणसांनी बुजरेपणा आहे तो सोडून द्यावा असं ते म्हणाले.
ठिकठिकाणी भावी मुख्यमंत्री
शिवसेनेनं दिल्लीश्वरांना आणि विशेष करून गुजराती नेत्यांना, जे केंद्रामध्ये 2 गुजराती नेते आहेत, त्यांचा Maharashtra बद्दल आकस आहे असं शिवसेनेचं म्हणणं आहे.
सेंटर सर पुढे बघा.
पवार साहेबांनी जो लेख लिहिलाय तो वाचलाय, तुम्ही व्यवस्थितपणे वाचलेला दिसत नाही. त्यांनी त्याबाबत Maharashtra चा द्वेष नाही असं सांगितलं नव्हे, तर Maharashtra च्या मध्ये काय कर्तृत्व आहे ते सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय. शिवसेनेनं मांडलेली भूमिका वेगळी आहे आणि पवार साहेबांनी सामनामध्ये मांडलेली भूमिका वेगळी आहे, त्याचं तुम्ही गल्लत करू नका.
सर, राज्यात सर्वत्र पाऊस पड.
तुम्ही आता म्हणताय की महाविकास आघाडीचं 2 महिन्यामध्ये सरकार येईल.